सॉरी सॉरी सॉरी, कमेंट अडकल्या होत्या. सॉरी, कमेंट अडकल्या होत्या, मला दिसत नव्हत्या कमेंट एकही. नमस्कार नमस्कार नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी लेण्याद्रीचा राजा, आपला सर्वांचा मित्र. बोला. सॉरी, कमेंट अडकल्या होत्या, दिसत नव्हत्या, मला बॅक जावं लागलं. आपणा सर्वांची मी माफी मागतो, कारण कमेंट अडकल्या होत्या आणि त्या कमेंट मला दिसत नसल्यामुळं मी पुन्हा लाईव्ह कट केली आणि पुन्हा चालू केली. प्लीज कमेंट करा. Welcome welcome welcome, सर्वांचं मनापासून स्वागत आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलकडून आपलं सर्वांचं मनापासून स्वागत स्वागत स्वागत. लाईव्ह या मित्रांनो, लाईव्हवरती आणि कमेंट करा. आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. लाईक डन आलेलं आहे, खूप खूप धन्यवाद. इल्विश इल्विश भाई बोल रहे, नमस्कार नमस्कार. इल्विश भाई, आपका भी स्वागत है हमारी लाइव में.
आणि प्रवीण भाऊ पुन्हा एकदा आलेले आहेत. मी आलो भाऊ. काय झालं होतं प्रवीण भाऊ, का मेसेज अडकले होते, मला दिसत नव्हते. खाली कोपऱ्यामध्ये एक सेटिंग आहे, ती सेटिंग मला माहीत नव्हती. मी आता तिथे त्या सेटिंगमध्ये जाऊन पुन्हा ऑल केलेलं आहे. आता कमेंट अडकणार नाही असं मला वाटतं. मला अगोदर सेटिंग माहीत नव्हती, पण मी आत्ता लाईव्ह चालू केल्यानंतर ती पाहिलेली आहे. आता त्याच्यामध्ये कोपऱ्यामध्ये जे डाव्या साईडला जे बटन असतं, त्या बटनमध्ये तीन ऑप्शन असतात. त्याच्यामध्ये ते ऑल टॉप मेसेज असं काहीतरी सेटिंग आहे. मी ऑलमध्ये केलेलं आहे आता. जय भीम बोलतायत अल्विश. अल्विश भाऊ, आपण कुठून आहात अल्विश भाऊ? आणि आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि प्रवीण भाऊ बोलतात, झालं काय झालं होतं प्रभाकर दादा? पण तेच ना, कमेंट अडकले होत्या ना. कमेंट अडकल्यामुळं ते मला चालू करता आलं नाही, मला लाईव्ह कट करावी लागली त्यामुळं. आणि अल्विश भाऊ बोलतात, मी नागपूरमध्ये राहतो भाऊ. आणि मी अल्वेश भाऊ, मी पुण्यामध्ये राहतो, जुन्नर तालुका आहे माझा. तर मला ती सेटिंग माहीत नव्हती प्रवीण भाऊ काय करायचं ते. आता मी ती लाईव्ह कट केल्यानंतर पुन्हा लाईव्ह चालू केली, तेव्हा ते ऑप्शनमध्ये गेलो. आता ते मला ऑप्शनमध्ये समजले का नेमकी कुठे त्याची सेटिंग आहे ती. आता पुढच्या वेळेस गफलत होणार नाही माझ्याकडनं. आणि एक ओके ओके ठीक आहे भाऊ आता बोलतात प्रेम भाऊ. आणि एक अल्वेश भाऊ बोलतात, माझी मराठी थोडी कमजोर आहे. काही हरकत नाही अल्वेश भाऊ, चांगली मराठी बोलताय आपण, काही हरकत नाही. तुम्ही हिंदी इंग्लिशमध्ये कमेंट केली तरी चालेल, पण मराठीमध्ये करा अशी काही हरकत नाही. एकच मिनटं देतो देतो. प्रवीण भाऊ आला का ब्ल्यू बघा बरं. माझ्याकडून तर ब्ल्यूचं ऑप्शन आलेलं आहे बघा. एक एक कमेंट करा. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे. प्रेम भाऊ बोलतात हरे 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 हरे. तुम्हाला हिंदी येते का? हाँ अलवेश भाई, हम हिंदी बोल सकते हैं, समझ सकते हैं. प्रवीण भाऊ एक कमेंट करा प्लीज. कमेंट पुन्हा कमेंट अडकल्या का काय असं झाले? All message. Pravin भाऊ एक कमेंट करा. हां हो, प्रभाकर दादांना पण मराठी हिंदी जमते. हाँ अलवेश भाऊ, हिंदी आती है मुझे भी, थोड़ी बहुत बोलता हूँ. आदरणीय अन्नू दीदी आई है हमारे लाइव में, ज्वाइन हुई है. धन्यवाद धन्यवाद अन्नू दीदी, आपका सहर्ष स्वागत और बहुत बहुत शुक्रिया, आप हमारे लाइव में जोड़े. बहुत बहुत धन्यवाद जी आपका भी.
और अनु दीदी, आपके लाइव में मैं आता हूँ, मेरे को आपकी आवाज़ बहुत कम सुनाई देती है, मैं कुछ सुन नहीं पाता हूँ। बस खाली कमेंट करता रहता हूँ बस। आप क्या करिए, एक माइक का ये माइक लीजिए नया वाला, और नया माइक आप गले में लगा के फिर लाइव ले लीजिए, फिर आवाज़ बढ़िया आएगा। आणि अल्विश भाऊ बोलतात, तुम्ही जॉबवर आहात का? हा, मी जॉबवरती आहे, मी आता ड्युटीवरती आहे. आणि अन्नू दिदी बोलतायत, लाईक डन. खूप खूप धन्यवाद आदरणीय अन्नूताई, लाईक डन केल्याबद्दल. दीदी, आपका बहुत बहुत शुक्रिया है, आप हमारे लाइव में ज्वाइन हुए हो. अन्नू दीदी, आपका स्वागत है हमारी लाइव में. आणि प्रवीण भाऊ बोलतात, अन्नू दीदी नमस्ते. प्रवीण भाऊ बोलतात, अन्नू दीदी को ब्लू दीजिएगा भाई. एक मिनिट, एक मिनिट. हाँ, अन्नू दीदी कमेंट करिए एक. एकच मिनिट प्रवीण भाऊ, मी वाचतो कमेंट थोड्या वेळामध्ये लगेच. चला ताई.
संपली नाही का अजून?
हा.
ड्युटी संपली नाही?
8 वाजता सुटणार आहे, 8 वाजता.
कुठं आता?
हा, 8 वाजता सुट्टीचा टायमिंग असतो. हो हो.
पाऊस झालाय चांगला आहे ना?
नाही, एवढा नाही झाला, थोडा झालाय. नाही म्हणून. हा, वातावरण थंड झालं ना, पण वातावरण थंड झालं. हा. अच्छा जी, ओके राजाजी. अन्नू दीदी चाललेले आहेत नाही, आहेत आहेत, थांबलेले आहेत. आणि अल्वेश भाऊ बोलतायत, मी महाराष्ट्रामध्ये 17 वर्षापासून आहे, तरी पण मराठी कमजोर आहे. पण लोक 5-5 वर्षामध्ये बोलतायत मराठी. अल्वेश भाऊ, 5-5 वर्षामध्ये मराठी असे बोलतात का फाट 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 फाट, जर जसं इंग्रजी बोलतात इंग्रज लोक, तशी मराठी बोलतात. म्हणजे मराठामध्ये, महाराष्ट्रामध्ये राहून सर्वजण मराठी बोलतात फाट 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 फाट. आदरणीय अनुदिदी बोलतात, हॅलो प्रवीण भाऊ. आणि प्रवीण भाऊंनी अनुदिदीला नमस्कार केलेला आहे. प्रवीण भाऊ बोलतायत, बोलो दीदी नमस्ते नमस्ते, आप कैसे हो दीदी?
आदरणीय प्रवीण भाऊ, आदरणीय अन्नू दीदी, आपका बहुत बहुत स्वागत है हमारे लाईव्ह में. आणि आमचे आदरणीय मित्र कैलास भाऊ सुद्धा आपल्या लाईव्हवरती आलेले आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत करतो मी. आणि कैलास भाऊ बोलतात, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, लेण्याद्रीचा राजा, गणपतीचा आशीर्वाद प्राप्त असलेले, स्वतःमध्ये एक विश्वविद्यापीठ, आदरणीय प्रभाकर दादा नागपूर, नमस्कार आपणाला, स्नेहपूर्ण नमस्कार आपणाला असं बोलतायत. आदरणीय कैलास भाऊ, आपल्या नमस्काराचा मी स्वीकार केलेला आहे. 3 नंबर लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आदरणीय कैलास भाऊ. आणि आदरणीय मंगलताई सुद्धा आलेले आहेत आपल्या लाईव्हवरती. आदरणीय मंगलताई, आदरणीय मंगलताई, आपलं सुद्धा स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. खूप खूप धन्यवाद, आपण आपला बहुमूल्य वेळ देऊन माझ्या लाईव्हवरती जॉईन झालेला आहात. लेण्याद्रीचा राजा या चॅनलकडून मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आदरणीय मंगलताई बोलतात, नमस्कार प्रभाकर दादा, नमस्कार. आणि आदरणीय मंगलताई बोलतायत, लाईक डन केलेलं आहे, खूप खूप धन्यवाद आणि मनापासून स्वागत सुद्धा आदरणीय मंगलताई आपलं. अन्नू दीदींनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत, खूप खूप धन्यवाद अन्नू दीदी, आपका बहुत बहुत शुक्रिया. मंगलताई बोलतात, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अन्नू दीदींनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत, खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा. आणि प्रवीण भाऊ बोलतात, मंगलताई नमस्कार आपणाला. अनु दीदी की बहुत सारी इमोजिंग सपोर्टिंग इमोजी है, उनको बहुत बहुत शुक्रिया करता हूँ मैं. आदरणीय मंगलताई बोलतात, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि मंगलताई बोलतात, प्रवीण दादा नमस्कार. अनु दीदी बोल रही है, राम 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 राम. मंगलताईंनी सपोर्टिंग इमोजी पाठवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. प्रवीण भाऊ बोलतात, मंगलताई आप कैसे हो बताओ, बहुत दिनों से बात नहीं हुई है आपसे. मंगलताईंनी सपोर्टिंग इमोजी पाठवली आहेत, खूप खूप धन्यवाद. और अन्नू दीदी बोल रही है, हॅलो प्रवीण भाई. प्रवीण भाऊ, अन्नू दीदी तुम्हाला हॅलो बोलतायत. आदरणीय मंगलताईच्या खूप साऱ्या सपोर्टिंग इमोजी. आपल्या लाईव्हवरती आलेल्या सर्वांचं मनापासून स्वागत, खूप खूप धन्यवाद. आणि प्रवीण भाऊ बोलतायत, प्रभाकर दादा मंगलताई को ब्लू दे दीजिए का, ये तो हमारे पुराने सबस्क्राइबर है. मंगलताई एकच मिनिट.
एक कमेंट करा मंगलताई. आपणाला सुद्धा माझ्याकडून नांदा पाठवली. आदरणीय मंगलताई बोलतात, कैलास दादा नमस्कार. नांदा पाठवली. आदरणीय मंगलताई बोलतात, काही आदरणीय मंगलताई बोलतात, कैलास दादा नमस्कार हो. प्रवीण भाऊ बोलतात, प्रभाकर दादा आज काय स्पेशल आहे सांगा बरं. काही स्पेशल नाही आहे. आदरणीय आदित्य दादा म्हणजे कैलास भाऊ बोलतायत. प्रवीण भाऊ नमस्कार आपणाला. कैलास भाऊ, आपण प्रवीण भाऊंना ओळखतायत का? आणि आज आणि कैलास भाऊ बोलतायत, आदरणीय मंगलताई नमस्कार. अनुदिदी बोलतायत, ऑन है. सर्वोदय दादांचे, सर्वांचे दादांचे मनापासून स्वागत आहे प्रभाकर दादांच्या लाईव्हमध्ये. माझ्या वतीनं कैलास भाऊंनी सर्वांचं स्वागत केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद आदरणीय कैलास भाऊ. आणि मानेदादांचं सुद्धा आगमन झालेलं आहे आपल्या लाईव्हवरती. खूप खूप धन्यवाद मानेदादा, आपण आपला बहुमूल्य वेळ देऊन लाईव्हवरती जॉईन झालेला आहात. मी प्रभाकर भाऊ आपलं सहर्ष स्वागत करीत आहे लेण्याद्रीचा राजा या चॅनलवरती. मराठवाड्याने राजमा एक बार खाके आजमा. अहिराणी भाषेमध्ये लिहिली का कैलास भाऊ? अहिराणी भाषेमध्ये लिहिली का ही कमेंट? आणि आमचे गावातले आमचे परममित्र आलेले आहेत, खूप खूप धन्यवाद. आणि आपण आलात विशाल भाऊ आणि लाईट सुद्धा आली. काय योगायोग म्हणायचं, जबरदस्त जबरदस्त योगायोग. आणि विशाल भाऊ, मनापासून स्वागत आहे आपलं लाईव्ह वरती. आणि विशाल भाऊ बोलतायत, दादा माळीदादाचं सुद्धा आगमन झालेलं आहे आपल्या लाईव्ह वरती. हा नंबर लाईक डन करून धडाक्यामध्ये आगमन केलेलं आहे. माळीदादा आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. प्रभाकर, बरेच दिवसापासून आपली भेट झाला, नमस्कार आहे. आणि मानेदातीचं आणि नंतर मग जाऊन जेवण करणार. आदरणीय कैलास भाऊ बोलतात, मानेदादा पुन्हा एकदा नमस्कार आपणाला. आदरणीय कैलास माळीदादा एकदा नमस्कार आपणाला. आदरणीय कैलास माळीदादा पुन्हा एकदा नमस्कार, पुन्हा एकदा नमस्कार. आदरणीय कैलास माळीदादा पुन्हा एकदा नमस्कार, पुन्हा एकदा नमस्कार. खूप खूप धन्यवाद. आणि मानेदादा सुद्धा खूप खूप धन्यवाद भाऊ.